Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत आपण सर्वांनी 4 गुरुवारी केलेले आहे, तर पाचव्या गुरुवारी उद्यापन हे कसे करावे या संदर्भात माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. कोणत्याही व्रताचे उद्यापन करणे हे गरजेचे असते, तरच त्याचे फळ आपणास मिळते. पाचवा गुरुवार हा 11 जानेवारीला आलेला आहे. या दिवशी अमावस्या आहे. बऱ्याच महिलांना खूप प्रश्न पडलेले असतील. तसेच पूजेमध्ये वापरलेले जे साहित्य आहे त्याचे काय करावे याची सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात अनेक महिला मनोभावे हे व्रत करत असतात, लक्ष्मीची पूजा आराधना करत असतात. कुटुंबात आनंद, शांतता, समृद्धी नांदावी या इच्छेने हे व्रत केले जाते. हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून धरले जाते, तर याचे उद्यापन शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी केले जाते. पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, उद्यापन हे कसे करावे? 10 जानेवारीला रात्री 8:11 अमावस्या ही चालू होत आहे आणि 11 जानेवारीला संध्याकाळी 5:27 आहे. अमावस्या हा दिवस वाईट नसतो, तरी तुमच्या मनात प्रश्न असतील, ह्या दिवशी हळदी कुंकू कसे करावे, कन्यापूजन कसे करावे? तर दिवाळीतील लक्ष्मीपूजन अमावस्येलाच असते. अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन वेळ असते. आपण त्याच काळात लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मी व्रताचे उद्यापन हे आपल्याला याच काळात करण्यास काहीही हरकत नाही. पाचव्या गुरुवारी आपण सुवासिनींना घरी बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. 5, 7, 9, 11 या संख्येत बोलवून करायचं आहे किंवा कन्यांना बोलवून कन्यापूजन केले तरी चालू शकते. उद्यापना दिवशी देवीची पूजा मांडणी करायची आहे, तिची पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे, तांदळाच्या खिरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. संध्याकाळी स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलवायचे आहे. या दिवशी स्त्रियांना किंवा मुलींना देवी स्वरूप मानून त्यांची पूजा करायची असते, त्यांना खाऊ द्यायचा असतो. शक्य असल्यास आपण पुरणाच्या पोळीचा नैवेद्य करू शकतो आणि यांना आपण जेवण घालू शकतो. त्यांची ओटीही भरायची आहे. स्त्रियांना पीस, ओटीचे साहित्य, लक्ष्मीची पोथी, केळी किंवा एखादे फळ, विड्याची पाने, सुपारी, फुलांची वेणी हे सर्व देऊन त्यांची ओटी भरायची आहे. काही कारणास्तव आपल्याला हे उद्यापन नाही करणे शक्य झाले तर घरातील दुसऱ्या कोणाकडूनही हे व्रतचे उद्यापन केले तरी चालेल. तसेच कन्यांना पण अशाच पद्धतीने पूजन करायचं आहे व त्यांची ओटी भरायची आहे. संध्याकाळी गाईला घास द्यायचा आहे. लक्ष्मी उत्कर्ष, सौंदर्य आणि वैभव यांची देवता मानली जाते. उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलणार आहोत. सकाळी दिवा लावायचा आहे. धूप दीप देवीला दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. देवीची आरती करायची आहे. साष्टांग नमस्कार तिला घालायचा आहे. पूजा उचलताना देवीला प्रार्थना करायची आहे, हे लक्ष्मी देवी, या जगावर तुझी सत्ता आहे. माझ्या सर्व अपराधातून मला माफ कर. तुझे व्रत मी मनापासून करीत आहे. आमचा संसार सुखी कर. आमच्या कुटुंबातील सर्वांचे कल्याण कर. आमच्या घरात सतत तुझा वास सहवास लाभू दे. धनसंपत्ती, सुख, शांती, शौर्य, प्रगती आणि खरं समाधान आम्हाला मिळू दे. मी गर्व करणार नाही, मातणार नाही, उतणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, हे म्हणून नमस्कार करायचा आहे. 3 वेळा पुनरागमन असे बोलून नारळ आहे तो उचलायचा आहे. कलशातील जे पाणी आहे ते बाथरूम सोडून सर्व घरभर थोडे थोडे फुलाने शिंपडायचे आहे. राहिलेले जे पाणी आहे ते आपण झाडांना घालायचं आहे. सुपारी पैसा आहे तो तिजोरीत ठेवला तरी चालेल. निर्मल्याचे साहित्य आहे हे वाहत्या पाण्यात आपल्याला विसर्जन करायचे आहे किंवा ते तुम्ही निर्माल्याच्या ठिकाणी टाकले तरी चालेल. ठेवलेली जी फळे आहेत ती प्रसाद म्हणून खायची आहेत. नारळ आहे तो फोडायचा नाही, कारण लक्ष्मी माता स्वरूप आपण त्याची पूजा केलेली असते. तो वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा मातीत पुरून झाड स्वरूप उगवेल. तांदूळ आहेत ते आपल्या घरातील तांदळात थोडे टाका व पक्ष्यांना खाण्यासाठी टाका. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. अशाच नवनवीन माहितीसाठी Priya's life या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.